आपण आहोत आता हिंदुस्थानातलं सगळ्यात पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी जी ठरलेली त्यांची आता मुलाखत सुरू आहे. दादा नमस्ते, पहिल्यांदा प्रेक्षकांना आपलं नाव सांगा.
प्रेक्षकांना नाव सांगाय म्हणलं तर माझं नाव प्रमोद राजाराम वाघ, राहणार वाघवाडी.
बरं, काय सांगाल, आज तुमची कुठली बैलजोडी पळाली?
आज आमची घरचे आणि गावचा साज पाहिला महत्त्वाचा म्हणजे गावचा साज पाहिला.
घरचा आणि गावचा साथ, कोणती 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 बैल पळाली सांगा.
हा रोमन पाहिला आणि तो आमचा सरदार पाहिला.
रोमन आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता रोमनच्या डोळ्यामध्ये सुद्धा आनंद अश्रू आहेत, हे पाहू शकता. आज वेगळाच आनंद आहे का दादा?
वेगळा आनंद म्हणजे न सांगण्यापलीकडचा आनंद आहे.
आज कुणाच्या नावाने पळाली गाडी?
आज माझ्या मुलीच्या नावानं गाडी पळाली, ओवी प्रमोद वाघ, वाघवाडी.
काय नाव मुलीचं? बरं, काय आज तुम्ही ज्यावेळेस मैदानात आला होता त्यावेळेस काय अपेक्षा होती आणि आज असं एवढं जबरदस्त असं सेवागिरी महाराजांकडनं आशीर्वाद भेटेल असं वाटलं होतं का?
गाडी गुलाल राहणार एवढं माहीत होतं.
बरं
आम्ही घरातून बाहेर पडताना आम्ही पूर्ण विचारानंच बाहेर पडलेलो.
बरं. आणि किती वर्षापासूनचा तुमचा छंद आहे बैलगाडी शर्यतीत?
हा आमचा म्हणजे आमची दुसरी पिढी आहे.
हां, बरं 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 चलते.
माझे चुलते होते, ते ड्रायव्हर क्षेत्रामध्ये होते, आहेत ते अजून इथं कुठं असते. हा बजरंग ड्रायव्हर वाघवाडी, हा त्यांच्याच घरातला कोंड आहे.
काय नाव सांगा की प्रेक्षकांना. बरं बरं. हां,
हा आमची दुसरी पिढी आत्ता बैलगाडी क्षेत्रामध्ये.
ह्याच्या जोडीला कोण पळालं?
ह्याच्या सोडीला आमचा घरचा सरदार पळाला.
सरदार आणि रोमन. मित्रांनो ह्या दोघांनीही भारतातलं सगळ्यात पहिलं मानाचं मोठं हिंदकेसरी मैदान आहे ते गाजवलं.
नको नको.
आणि विशेष म्हणजे आज चालक कोण होतं
चालक आमचे बारीक ड्रायव्हर सुरून पहिल्यापासून तेच गाडी आणतात, म्हणजे बच्चे होते तेव्हापासून गाडी आणतात.
सर? बर बर.
तेव्हा
फायनलच्या विषयी काय सांगाल? अतिशय मैत्रीपूर्व लढत झाली का?
मैत्रीपूर्व लढत झाली.
अतिशय म्हणजे जबरदस्त परिणाम सगळ्या जोड्या होत्या.
हो, एक नंबर तासावर देव होता, देव त्याच्याकडेला आमचं तास मिळालेलं.
हां हां हां.
खाली गेल्यानंतर मी ह्याला म्हणलेलो, आपण एक नाही दोन मध्ये जाणार का तर जाणार आज.
बर
तर म्हणलं कसं काय, म्हणलं आपल्या साईडला बकासूर आहे.
बर बर. देवाचा फायदा झाला का दादा?
झाला.
अजून काय सांगाल बकासूरच्या विषयी काय सांगाल?
बकासूर हा बैलगाडी क्षेत्रातला देव आहे, त्याचा विक्रम कोणीही मोडू शकत नाही.
हां, आज बर
कोणी जरी म्हणला मी त्या विक्रम नाही मोडू शकत.
बर बर. आणि विशेष म्हणजे आज खाली जात असताना काय वाटलं होतं तुम्हाला?
खाली जात असताना मात्र मला भीती वाटत होती, कारण मी माझ्या भावाला म्हणलो की फायनल गाडी पळवाय नको, कारण की प्रेक्षक सांगून ऐकत नाही, कारण हा कोण इदरा आहे का तर आहे, आपल्या जीवाला किंवा त्याच्या जीवाला किंवा कोणा बाहेरच्या जीवाला काय होऊ नये म्हणून मी भावाला म्हणलो की आपण फायनल गाडी पळवाय नको.
हां, बर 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 बर. हां हां. बर.
तर तो म्हटला आमचा मी येतो, तू गार बस.
काय कसा आजचा आनंद आहे? गावामध्ये कळाले का गावात कसा जल्लोष चालू आहे?
गावामध्ये पण जल्लोष चालू आहे, फटाके ते पण उडवलेले आहेत.
हां, तब्बल 1199 गाड्यांमध्ये तुम्ही एक नंबर केलाय आणि तुम्हाला फायनल पण फार लकी लाभली, तुम्हाला शेजारी पण जबरदस्त होता.
हो, शेजारचं बरं.
आणि आज गाडी कुणी चालवली, ड्रायव्हर कोण होते?
बारीक ड्रायव्हर सुरुलची होती.
बरं, गटाला सेमीला?
गट सेमी फायनल कायम तेच आणतात गाडी, आम्ही दुसरा ड्रायव्हर बघत पण नाही.
बरं, चालेल. परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या विषयी काय सांगाल?
त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळाला.
हां,
सकाळी येतानाच त्यांच्या येताना पाया पडलेलो.
पाया पडला होता. बरं,
फक्त माझी गुलाल गाडी राहून एवढंच मी फक्त म्हणतो.
ड्रायव्हर कुठे? ड्रायव्हर कुठे? ड्रायव्हर आले, ड्रायव्हर इकडे पुढे. हो, ड्रायव्हर पुढे.
सुरुल.
बारीक ड्रायव्हर सुरू. काय सांगताय तुम्ही? नावाने जरी बारीक असला तरी आज करिश्मा फार मोठा केलाय, हिंद केसरी ड्रायव्हर ठरलाय, तुम्ही काय सांगाल?
काय ना, गाडी पळाली मस्त आपली.
हां, रोमन आणि ह्याच्याविषयी काय सांगाल?
सरदार.
जोडी बादशाच आहे.
रोमन काय स्पीडचा बादशाच आहे, फक्त गाडी टाकून पळतोय तिन्ही फेर, गाडी बांधून पळवतोय.
बर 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 आणि दुसरं म्हणजे
फक्त त्याला एक गाडी कडेला असायला लागते, आतला बैल चांगला पळतो.
हां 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 बरं. आणि आज जवळपास भरपूर असंख्य शेकडो ड्रायव्हर आले होते. जसे दोन जोड्या धावल्या त्यांना हिंद केसरीचा किताब मिळाला, तसं शेकडो ड्रायव्हरमध्ये तुम्हाला सुद्धा आज मानाचा हिंद केसरी ड्रायव्हर हा किताब मिळाला आहे. किती वर्ष झालं तुम्ही जॉकी म्हणून काम करताय?
जॉकी नंबरात म्हणलं तर चिकी 4 वर्ष, पण पहिलं आपलं किरकोळ आणत होतो बारीक.
काय सांगाल, फायनलला जबरदस्त असे जोड्या होत्या तुमच्या जोडीला, मैत्रीपूर्ण लढत झाली, कसं वाटत होतं गाडी चालवत असताना?
हो,
जो 24 ते 25 सेकंदाचा काळ असतो सुट्टीपासून ते निकालापर्यंत, काय वाटलं तुम्हाला?
गाडी तशी रिस्कच आहे, म्हणजे आमची डावी साईडनं गाडी रिस्कीच होती, पण बकासूर गॅरंटेड असल्यामुळं आम्हाला आधार आला, त्या गाडीचा आम्हाला फायदा झाला.
रिस्कच. बर, आधार. बकासूरच्या विषयी काय सांगाल?
बकासूर बकासूर आहे, तो काय विषयच घ्यायचा नाही.
बरं बरं
स्पीडचा बादशाह आहे, काहीतरी फॉल झाली, घोटाळा झाला त्याचा.
बर बर बरं बरं. आणि विशेष म्हणजे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद मिळाला आहे तुम्हाला, त्याच्याविषयी काय?
100% 100% चांगला.
ट्रॉफी एकदा दाखवा प्रेक्षकांना. ह्या ट्रॉफीसाठी अनेकांच्या पिढ्या गेलेल्या आहेत मित्रांनो, अनेक जण कष्ट करत असतात. हीच ती ट्रॉफी आहे, हिंदुस्थानातलं पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान, पुसेगावकरांचं हिंदकेसरी मैदान. ह्या मैदानातील एक नंबरचे मानकरी आहेत. आता त्यांच्या जोडीदारांची मुलाखत घेऊयात मित्रांनो. आता आपल्या समवेत मित्रांनो रोमनचा जोडीदार सरदार आहे, म्हणजे घरचाच साध आहे, गावातला साध आहे.
घर तसाच, गाव तसाच.
गावचा कधी पायरा जुळत नाही, गावातल्या गावात कसं काय पायरा जुळाला ते पहिलं
आमचा पायरा कायम गावचाच असतो, गावचाच गावचाच पायरा.
गावचाच असतं. गावच्या पायऱ्याने आज 1199 गाड्यांमध्ये कमाल केली गेली.
एक नंबर केला.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा प्रेक्षकांना.
माझं नाव रणजित वाघ, गाव वाघवाडी.
बरं, आणि गाव कुठलं? काय सांगाल, कसा आनंद आहे वाघवाडीमध्ये? वाघवाडीत कळालं का हिंद केसरी झाली जोडी?
वाघवाडीत कळाले सर्वांचं फोन यायला लागले ती शुभेच्छेसाठी.
हां बरं.
मग आता काय मैदान एक नंबर झालं, रास्त मैदान झाले, पुन्हा अन्याय झाला नाही, काही नाही.
मैदान कसं पार पाडलं पुसेगाव यात्रा कमिटीने? आजचं जे फायनल होतं त्यामध्ये आटीतटीची लढत झाली आणि मैत्रीपूर्वक लढत झाली, काय सांगाल त्याच्याविषयी?
आटली तरी लढत, मैत्रीपूर्ण लढत झाली. हो, काय नाही, एक नंबर मैदान केलं, रास्त मैदान केलं. असंच मैदान इथून पुढे व्हावं, सर्व नंदींना न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे.
मित्रांनो, हाच तो सरदार आहे. सरदार, तुमची खरेदी का घरच्या गायच्या दावणीची?
सरदार खरेदी आहे आमची, खरेदी चिकुर्डीमध्ये गेला, चिकुर्डी रोमन समडोळीत आणला.
कुठली खरेदी? आणि रोमन समरोळीत आणला होता. काय आनंद आहे, किती अनेकांच्या पिढ्या जातात, हा गुलाल घेण्या जातात, पण आज तुम्हाला परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांनी आशीर्वाद दिलाय, काय सांगाल त्याविषयी?
पिढ्या पिढ्या. हो हो हो. ही कसं आहे माहिती आहे, ह्या अड्ड्याचं गट जर निघाला तर बाकीच्या मैदानाचा एक गुलाल घेतल्यासारखं आहे. इथं फायनल घेतला म्हणजे महाराष्ट्रात एक नंबरची सूट ठरली,
गुलाल घेत एक नंबरची, वर्षभर गुलालात राहणार तुम्ही आता.
वर्षभर राहणार गुलाल.
बरं बरं. भरपूर
सर्वांच्या आशीर्वादानं एक नंबर राहावं, म्हणजे गुलाल राहावं.
एक काळ दादा असा होता का पैरे होत नव्हते?
पैऱ्यासाठी सगळा खेळ चालले, 1.5 वर्ष आमची गाडीची पळते, अशीच पळते.
अशीच पळती म्हणजे त्या दीड.
गायाचं हित आम्ही आता पेडगावला गेलो, कदमवाडीला गेलो, गट निघायचा सीमेला काहीतरी घोटाळा व्हायचा, गाडी इकडे यायची तिकडे यायची.
हां हां बर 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 प्रेक्षकांना एकदा देशातल्या सगळ्यात पहिल्या मानाच्या हिंदकेसरी मैदानाची मानाची ढाल दाखवा.
घोटाळा व्हायचा.
या ढालीसाठी असंख्य जण वर्षानुवर्ष प्रयत्न करतात मित्रांनो. तीच ही ढाल आहे, परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांची मानाची ढाल आहे. तर काय सांगाल अजून मैदानाविषयी काय सांगाल? हे 2025चं आगमनाचं मैदान होतं, कसं वाटलं हे मैदान आजचं?
मैदान मैदान झाल्यानंतर एक नंबर, आम्हाला आनंद खूप झाला. आमचा आनंद काय मावून गगनात मावून झाला म्हणायचं झालं.
बरं बरं, तुमचे आनंद अश्रू खूप सांगताय दादा.
हो.
ज्या ड्रायव्हरच्या विषयी काय सांगाल?
ड्रायव्हर बारीक ड्रायव्हर सुरूची आहे ती. तीच गाडी काय म्हणतात काय
रोमनच्या म्हणजे रोमनच्या म्हणजे डोळ्यातनं सुद्धा आनंद अश्रू आले होते.
आनंद सुरू आले, हो, आनंद सुरू आले.
चला, धन्यवाद.
Thank you.